नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनंतर बघा आता माळेगाव सहकारी साखर कारखाना बारामती, म्हणजे बारामती तालुक्यामध्ये हा कारखाना राजकीय दृष्ट्या महत्वाचा आहे आणि शरद पवार, अजित पवार यांच्या पारंपरिक विरोधातले असलेले चंद्रकांत अण्णा तावरे म्हणजे पवार साहेबांचेच ते कार्य सहकारी म्हणून काम करत होते, तर ते अजित पवारांमुळं ते पवारांच्या देखील विरोधात गेलेले आहेत. ते चंद्रकांत अण्णा तावरे, रंजन अण्णा तावरे आणि अजित पवार यांचा जो पॅनल आहे या कारखान्याला, त्या कारखान्याचं मतदान किती तारखेला आणि मतमोजणी किती तारखेला फॉर्म भरण्यापासून, तर याच विषयाची आज आपण चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुक्यातल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनंतर मात्र आता बघा माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झालेली आहे. ह्या निवडणुका ज्या आहेत ह्या मतपे ईव्हीएम मशीनवरती निवडणुका होत नाहीत, तर ह्या निवडणुका मतपेट म्हणजे असं बॅलेट पेपरवरती होतात, शिक्का मारायच्या त्या निवडणुका होत असतात. बघा, छत्रपती सहकारी कारखान्याला अजित पवार यांच्या पॅनलला म्हणावा असा काही विरोध झालेला आपल्याला दिसून येत नाही. या कारखान्यामध्ये दोन पॅनल जरी झाले असले, भारतीय जनता पक्ष पुरस्कृत आणि अजित पवार यांचा पॅनल, असे दोन पॅनल जरी झाले होते तरी देखील या पॅनलला वन साइड असं मतदान झालं आणि अजित पवारांचा पॅनल निवडून आला होता. तर आता बघा माळेगाव सहकारी साखर कारखान्याची देखील निवडणूक अशी जोरदार लागलेली आहे. या ठिकाणी चंद्रकांत तावरे, रंजन अण्णा तावरे आणि महत्वाचं म्हणजे या ठिकाणी जे धनगर समाजाचे जे मतदार मतदार आहेत हे मतदार सगळ्यात महत्वाचे प्रभावी ठरतात आणि या भागामध्ये लक्ष्मण हाके किंवा धनगर समाजाचे जे नेते आहेत यांना मानणारा देखील बऱ्यापैकी मतदार आहे. गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार एकोणीसच्या दोन हजार म्हणजे पाठीमागची जी निवडणूक झाली होती या निवडणुकीमध्ये बघा धनगर मतदार हा विरोधात गेल्यामुळे अजित पवार यांचा पॅनल निवडून आला होता, म्हणजे तावरे कंपनीच्या विरोधात गेल्यामुळं निवडून आला होता. तर सध्या बघा धनगर समाज देखील रंजनाना तावरे आणि चंद्रकांतांना चंद्रराव तावरे यांच्या सोबत असल्याचं एकंदरीत आपल्याला दिसून येतंय. बघा या कारखान्याचं बघा मतदानाचा उमेदवारी अर्ज दाखल करायचा करण्याची मुदत होती एकवीस पाच दोन हजार पंचवीस ते सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे फॉर्म दाखल झालेले आहेत. याची छाननी देखील झालेली आहे. छाननी अठ्ठावीस तारखेला छाननी होती, छाननी देखील झालेली आहे. या निवडणुकीमध्ये पाचशे त्र्याण्णव उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. आता माघार घ्यायची जी मुदत होती ही बारा जून म्हणजे दुपारी तीन वाजेपर्यंत माघार घ्यायची मुदत आहे. तेरा तारखेला ह्याचं चिन्ह वाटप होणार आहे, म्हणजे प्रचारच सुरुवात, चिन्ह वाटप झालं की प्रचार सुरुवातला सुरुवात होणार आहे. आणि बावीस तारखेला ह्याचं मतदान होणार आहे. बावीस तारखेला मतदान झालं की तेवीस तारखेला लगेच मोजणे, म्हणजे जसं छत्रपती कारखान्याला मोठ्या प्रमाणामध्ये वेळ दिला होता तसा ह्या कारखान्याला वेळ दिलेला आपल्याला दिसून येत नाही. या निवडणुकीमध्ये बघा निवडणूक अधिकारी म्हणून यशवंत माने हे निवडणूक अधिकारी आहेत. आता याची मतदान प्रक्रिया म्हणजे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस अशा ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कालावधीसाठी ही निवडणूक आहे. परंतु या भागामध्ये बघा बारामतीचा जो माळेगाव सहकारी साखर कारखाना आहे हा कारखाना रंजनराव तावरे हे या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत अध्यक्ष आहेत यांनी हा कारखाना उभा केला आणि या कारखान्यामध्ये बारामती पट्ट्यातलं जे मतदान आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये मतदान जातं आणि या कारखान्याला बघा मोठ्या प्रमाणामध्ये असं मतदान देखील आहे. आणि इथं पारंपरिक हा कारखान्याचा मतदार आहे तो माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये अजित पवारांचा कस लागलेला आपल्याला दिसून येतोय. म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखाना जिंकणं हे सोपं नाही अजित पवारांसाठी. छत्रपती कारखाना हा वन साइड झाला, तिथं हर्षवर्धन पाटील हे इंदापूरला नेते, परंतु हर्षवर्धन पाटील यांनी देखील अजित पवार यांना पाठिंबा दिला होता असंच म्हणता येईल. परंतु या माळेगाव सहकारी साखर कारखान्यात बाबत तशी परिस्थिती नाही. माळेगाव सहकारी साखर कारखाना पवार विरुद्ध तावरे, म्हणजे माळेगाव सहकारी बारामतीचा जो एरिया आहे या एरियामध्ये पवारांना अजून मोठा असा प्रतिस्पर्धी विरोधक नाही, परंतु या माळेगाव कारखान्याच्या रूपानं चंद्रराव तावरे हे प्रतिस्पर्धी विरोधक आहे. आता काकडे म्हणून काकडे बंधू होते, काकडे हे बारामतीचे खासदार एकेकाळी राहिलेले आहेत, परंतु काकडेचं घराणे हे राजकारणामध्ये जास्त सक्रिय नाही असं एकंदरीत दिसतंय. आणि फक्त कारखान्यापुरतं मर्यादित असलेले जे हे तावरे कुटुंब आहे, या तावरेंनी मात्र अजित पवारांना या कारखाना हा जो कारखाना आहे माळेगाव सहकारी साखर कारखाना हा सहजासहजी जिंकू दिला जाणार नाही असं देखील एकंदरीत आपल्याला वाटतंय. म्हणजे छत्रपती कारखान्याची निवडणूक झाली अशी एकदम सोपी निवडणूक होणार नाही, ही रंजकदार अशी जोरदार अशी निवडणूक होईल असंच सध्या तरी एकंदरीत चित्र आपल्याला दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.